श्री स्वामी समर्थ यांचे तोडगे. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे काही प्रभावी आणि सोपे तोडगे जाणून घेणार आहोत, जे आपले जीवन सुखमय आणि शांततापूर्ण बनवतील. श्रद्धा आणि विश्वासासह केलेले हे उपाय तुम्हाला नक्कीच यश देतील. चला तर मग सुरुवात करूया. भाग एक, आर्थिक समस्या दूर करण्याचा तोडगा. तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असल्यास गुरुवारी सकाळी स्वच्छ स्नान करून श्री स्वामी समर्थांच्या चरणी गूळ आणि चणे अर्पण करा. नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय सातत्याने केल्यास तुम्हाला आर्थिक स्थितीत सुधारणा जाणवेल. भाग दोन, कुटुंबातील तणाव दूर करण्याचा तोडगा. जर घरात तणाव असेल किंवा सदस्यांमध्ये वाद होत असतील तर प्रत्येक शनिवारी श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा. संपूर्ण कुटुंबासोबत जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होईल आणि एकोपा वाढेल. भाग तीन, आरोग्य सुधारण्यासाठी उपाय. शारीरिक किंवा मानसिक आरोग्याची समस्या असल्यास दररोज सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थांच्या चरणांवर गंध व फूल वाहा. त्यानंतर त्यांच्या चरणांतील पाणी, तीर्थ ग्रहण करा. हा उपाय नियमित केल्याने आरोग्यात सुधारणा होईल. श्री स्वामी समर्थांचे हे उपाय आणि तोडगे केवळ श्रद्धा आणि सातत्याने केल्यास कार्यरत ठरतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव राहो. जय जय स्वामी समर्थ.